हाय गाईज, कशा आहात? I hope तुम्ही मजेत असाल. तर गाईज, आज आमच्या शा शाळेमध्ये होते स्पोर्ट आणि गॅदरिंग पण होती. आणि आज आमची शाळा दोन तासाचीच होती. आणि तिथनं मी गेलो क्लासला. क्लासवरनं आता आलो आहे घरी. आता जेवलो आणि आता मी जातो आहे माऊच्या शाळेमध्ये, कारण आई कधी माऊला कधी सोडून नाही येत, म्हणून आता चाललो आहे मी माऊला आणायला. तिकडे बघा खूप ऊन आहे. तर गाईज, आई कधी माऊला सोडून नाही येत एकटीला, तर आज आई माऊला एकटीला सोडून आले. तर आता मी चाललो आहे आणायला आणि बघूया ती कसा रिॲक्ट करते मला बघून. तर चला आता आपण जातोय माऊच्या स्कूलमध्ये. तर आता बाबा गाडी काढताय. बाबा हाय करा. बाबांची आज आम्ही झोप मोड केली. चला गाईज, आता आपण निघालोत. ग्राउंड
पण किती फेऱ्या मार.
दिसत पण नाही. गाईज, आता आपण आलोय, आपलं घर आहे.
कोण आलाय?
माऊ हाय कर, अय हाय कर. तर ही सगळी मुलं आहेत. माऊ हाय कर. आणि या अंगणवाडी, त्याच्या बाजूला दुकान आहे. मग माऊची मजाच आहे,
हे उपवासाचं काय आहे?
माऊची मजा आहे.
काय आहे का बघू दे. हे हा बघा एक, आणि फ्रुटी द्या एक, दोन द्या.
माऊ फ्रुटी घे.
दुधाची पिशवी आहे.
अय माऊ हाय कर, माऊ हाय कर,
हा बघा एक घेतला आहे मी हातात. आणि चॉकलेट द्या पाच रुपयाचे.
माऊ हाय कर. ही माऊची अंगणवाडी
खायला रोकड आहे.
आता सुटले
द्या दोन. आणि
आणि बाजूलाच दुकान आहे. मग माऊची मजा आहे.
हो हो दुसरे कसले आहेत?
माऊ फ्रुटी घे,
काय पाहिजे अजून?
दाखव. हम्म? फ्रुटी पाहिजे अजून?
अजून काय पाहिजे? जेली जेली दोन द्या.
फ्रुटी घेतले माऊनी,
दहा पंधरा
अजून कॅडबरी पण पाहिजे वाटतं.
तीस चाळीस.
तर मला मारते आता ही.
हळू ये, हळू हळू, धावत नाही.
तर गाईज तिच्या अंगात जाम मस्ती आहे. आता आई तिला खाऊ देते, आधीच भरपूर घेतलाय खाऊ, आईकडनं पण घेते आता खाऊ. आणि आहे आपला घर. आणि आताच माऊची शाळा सुटली आणि तिथे ही बघ आपली माऊ. तर आता आम्ही निघालोत गावात ना. ए बाय. तर आता आम्ही निघालोत. मग आईला बाय कर, बाय करते बाय. आता चालू आहे आपण घरी आणि माऊनी जाम खाऊ घेतलाय
काय नाही घेतला तुम्ही.
हे बघा. आणि आता मी कॅडबरी खातो तर तिला पण पाहिजे, पण मी देणार नाही कारण तिची अजून एक आहे कॅडबरी. हा आहे आपला मैदान.
चल खाली घरात चल, काढून दे.
आज बाबांची आम्ही झोपमोड केली. आई आई नेते ती माऊला दररोज चालत नेते, कारण बाबा जातात कामावर आणि मी पण स्कूलमध्ये जातो. माझी सात ते बारा स्कूल असते आणि बा एक ते दोन माझा क्लास असतो, म्हणून मी मी पण नाही जाऊ शकत माऊला आणायला. तर गाईज आता बघा हिची गंमत घरात आल्यावर तर लगेच खाऊ खायला बघते.
हे सगळं काढा.
दप्तर काढून ठेव, काढायचं आहे.
आता काय अंगणवाडीच्या बाजूलाच दुकान आहे, मग माऊची मजा आहे ना माऊ.
ओके.
पार्टी विसरली. हा बघा दररोजचा एवढा खाऊ आणते माऊ, दादासाठी आणते ना खाऊ. आता जा तू जा, आता एवढा माझा, एवढा माझा. हा बघ किंडर जॉय पण माझा, तुझा नाही. अगं तुझा नाही, दे सोड सोड सोड, माझा आहे.
माझा आहे किंडर जॉय, माझा आहे. दे दे देते फेकतेस, जा चल. राग आला आता माऊला. गाईज आता झालोय आपण घरी. आणि गाईज आई कधी माऊला एकटीला सोडून नाही येत. आज आईने बघितला माऊ एकटी राहते काय. आणि गाईज मला आज माफ करा, कारण मी आज कॅमेरामध्ये नीट नाही बघ बघू शकलो म्हणून. आणि आताच मी ब्लॉगचा एंड करतोय. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.